पंचवीस जानेवारी अणुसंधानासाठी सतत नामस्मरण करावे नामस्मरण हे प्रपंचाकरिता म्हणजे तो चांगला व्हावा म्हणून नाही तर प्रपंचाची आसक्ती कमी करण्यासाठी आहे तरी पण त्याने प्रपंच घडणार नाही जे होई ते आपल्या बरीकरता आहे असे मानून परमात्म्यावर विश्वास ठेवून राहावे एक गृहस्थ मला भेटले तेव्हा म्हणाले मी रिकाम्या वेळेत नामस्मरण करतो त्यावर मी म्हटले साऱ्या जन्मात महत्वाचा आणि सार्थकी लागलेला वेळ असेल तर तो हाच त्याला तुम्ही रिकामावे कसा म्हणताय पुढे ते म्हणाले प्रारब्धाचे भोग काही केल्या टळत नाही ते भोगावेच लागतात असे सर्व संत सांगतात हे जर खरे तर प्रारब्धाचे भोग आपण भोगत असताना त्यामध्ये भगवंताच्या स्मरणाची काय गरज आहे खरोखर हा प्रश्न अगदी बरोबर आपल्या कर्माचे भोग आपल्यालाच भोगावे लागतात हे करे पण भोग आले की आपल्या मनाला चैन पडत नाही तिथे मनाला भगवंताच्या स्मरणात गुंतवून ठेवले की आपले समाधान टिकते आपल्या सध्याच्या अवस्थेमध्ये भगवंताच्या इच्छेने घडायचे ते घडते असे मानणे किंवा भगवंत चांगले करील असा विश्वास ठेवून वागणे हेच सोपे जाईल हे दिसायला साधे दिसले तरी यात मार फार मोठे मर्म साठवले आहे हे ध्यानात धरा भगवंताच्या इच्छेने घडणार ते घडू द्यावे अशी निष्ठा उत्पन्न व्हायला त्याचे अनुसंधान सतत ठेवले पाहिजे आहे त्यात समाधान आणि भगवंतांचे अनुसंधान एवढीच सद्गुरूची आज्ञा असते दुसऱ्याने आपल्याला दुःख दिले असता आपले अनुसंधान चुकते ही त्याची नव्हे आपली चूक आहे विषय कसा सुटेल मन कसं एकाग्र होईल हे न कळले तरी चालेल सोडण्याच्या चा गोष्टीचा अभ्यास करण्यापेक्षा धरण्याच्या गोष्टीचा म्हणजे अनुसंधानाचा अभ्यास करावा एक भगवंताचे अनुसंधान ठेवले की सर्व गुण आपोआपच वाढतील ते कसे तर शरीराचे अवयव सारख्या प्रमाणात वाढतात अगदी तसे झाडाच्या मुळाला पाणी घातले की त्याच्या सर्व भागांना ते पोहोचते तसे भगवंताचा विसर पडू न दिला तर सर्व काही बरोबर होते अज्ञानाच्या अंधकाराने दुःख भोगत असताना तू माझे स्मरण माझे अनुसंधान ठेव म्हणजे तुला पुढे उजेड दिसेल असे गीतेमध्ये प्रत्यक्ष श्रीकृष्णच अर्जुनाला सुचवीत आहे दिवा जळायला हवा असेल तर त्यामध्ये सत सतत तेल घातले पाहिजे तसे भगवंताचे अनुसंधान सारखे राहण्यासाठी त्याचे नामस्मरण आपण सतत करीत असावे ज्याचे अनुसंधान अखंड टिकले त्याचे खाणेपिणे उठणे बसणे वगैरे सर्व क्रिया भगवंताची सेवाच बनतात श्रीराम श्रीराम श्रीराम